Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस तालुक्यातील राजकारण सोडून खऱ्या लाभार्थ्यांवर लक्ष द्या. केंद्र व राज्य शासनाने गरिबांसाठी घरकुलाच्या अनेक योजना सुरू केल्या आहेत. प्रामुख्याने प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण शबरी आवास योजना आहे. पण लाभार्थ्यांची निवड प्रक्रियेत ग्रामपंचायत पद अधिकाऱ्यांचे राजकारण केले जाते. त्यामुळे भूमिहीन आणि खरा लाभार्थी वगळता वगळला जातो. गर्भश्रीमंतांना मिळत असल्याची दिग्रस तालुक्यात चर्चा सुरू आहे. तसेच दिग्रस तालुक्यातील कडसा येथील रवींद्र केशव पवार यांचा सुद्धा घरकुलाचा लाभ देण्यासाठी कडसा येथील कर्म ग्रामपंचायतचे कर्मचारी देण्यास टाळाटाळ करीत होते. शेवटी त्यांना उपोषण करण्यास भाग पाडले. त्यावेळी त्यांना घरकुलाचा लाभ मिळाला. घरकुल मिळून दीड वर्ष झाले. त्यांना वारंवार चेकसाठी चकरा माराव्या लागल्या. त्यांनी ग्रामपंचायत समितीचे कर्मचारी व ग्रामपंचायत कर्मचारी उडवाउडवीची उत्तरं देत होते. तसेच दिग्रस तालुक्यातील गरीब लाभार्थ्यांना त्रास सहन करावे लागत आहे. वरील अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन गरीब लाभार्थ्यांना लाभ मिळावा अशी जनतेत चर्चा सुरू आहे. साहेब, आम्हाला घरकुल मिळेल का असे बोलतात. ग्रामपंचायतच्या पातळीवर राजकीय अतिशय द्वेषाचे राजकारण खेळले जाते. आपल्या गटातील लोकांनाच राजकीय शासकीय योजनेचा लाभ मिळवल्या जाण्याचे राजकारण सध्या तालुक्यात चालू आहे. ज्या गटाचा सरपंच त्याच गटाची चांदी असे सध्या तालुक्यात समजले जाते. असा काहीसा प्रकार सध्या दिग्रस तालुक्यातील राजकारण्यांच्या ग्रामपंचायती पातळीवर चालू आहे. अशा राजकारणामुळे तालुक्यातील काही ग्रामीण भागात पात्र लाभार्थी राजकारणामुळे वगळले जात आहेत. काही लाभार्थ्यांतर डायरेक्ट पंचायत समितीच्या लेवलवर सुद्धा वगळण्याचे प्रयत्न चालू आहेत असे बोलले जात आहे. एकोणीसशे ऐंशी दशकापासून घरकुलाच्या योजना राबविल्या जात आहेत. त्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या योजनेला अधिक व्यापक केले आहे. दोन हजार चोवीसमध्ये सर्वांसाठी खरी योजना आणली होती. प्रत्यक्षात त्यानुसार गावोगावी सर्वे सुद्धा झाले होते. पण या सर्वेक्षणात सत्ताधारी सरपंच तसेच काही सत्ताधारी कार्यकर्ते आपल्या विरुद्ध गटातील लाभार्थ्यांना कसे वगळले जाते याचे नियोजन करत मात्र अशा राजकारणामुळे खरा खरा लाभार्थी या योजनेतून वगळला जात आहे अशी दिग्रस तालुक्यात चर्चा सुरू आहे. वरील अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.
नमस्कार, माझे नाव रवींद्र पवार, राहणार कळसा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मला मला घरकुल घरकुल घरकुलसाठी मी फार प्रयत्न केले. प्रयत्न केल्याच्या नंतर मी इथं उ उपोषणाला बसलो. त्याच्यानंतर मला घरकुल मिळाले. घरकुल मिळा मिळाल्याच्या नंतर मला पहिला चेक मिळाला. दुसऱ्या चेकसाठी मला टाळाटाळ करत होते. मी ग्रामपंचायतमध्ये जात होतो.
ग्रामपंचायतमध्ये जात होतो. तर ग्रामपंचायतवाले म्हणत होते पंचायत समितीला जा, पंचायत समितीवाले म्हणत होते ग्र ग्रामपंचायतमध्ये जा. तिथं गेलो तर वसंता राठोड ते मला टाळाटाळ करत होते, राजकारण करत होते. राजकारण करण्यातनी ते म्हणत होते की तू या पक्षाचा नाही आहे, तू त्या पक्षाचा आहे, तू या पक्षाचा आहे, मी कोण्याच पक्षाचा नाही आहे. इथं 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 जर पंचायत समितीला जर बी डी ओ साहेबाला भेटायला आलो तर बी डी ओ साहेब इथं राहत नाही. मी कितीतरी वेळा आलो, बी डी ओ साहेब मला एकदाही इथं भेटले नाही. इथं आलो मी आज आजच्या तारीखीत अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस सा सातला तर इथं मला मी विचारलं त्यांना बी डी ओ साहेब कुठं आहे, तर वरती गेले. वरती गेले तर कुठं गेले, तर वरतीच गेले. आता मी त्यांना वि बी डी ओ साहेब बी डी ओ साहेब तर इथं नाही आहे, मी त्यांना विचारू शकत नाही की तुम्ही वरती का केव्हा गेले. तर माझ्या जीवास काही हानी झाली तर पंचायत समिती पंचायत समिती ग्रामपंचायत जबाबदार राहणार.
Maharashtra Kranti news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.